दररोज पक्ष बदलणाऱ्यांनी आम्हाला विकास कामं शिकवू नयेत, अशी टीका आनंद चंदनशिवे यांनी महेश कोठेंवर बाळे येथील कॉर्नर सभेत केली आहे. शुक्रवारी संध्याकाळी महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ बाळे भागातील मारुती गल्ली येथे कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना राष्ट्रवादीचे नेते आनंद चंदनशिवे म्हणाले की बाळे गावाला बाळे शहर करण्यात विजयकुमार देशमुखांचं मोठं योगदान आहे. आतापर्यंत कोणत्याही नेत्यानं बाळे भागाला इतका निधी दिला नाही तेवढा मालकाने दिलाय. महापालिका ज्यांच्या हातात होती तेव्हा बाळे भागाचा विकास केला नाही तर फक्त माझे नगरसेवक कसे निवडून येतील हे पाहिलं गेलं. दररोज पक्ष बदलणाऱ्यांनी आम्हाला विकास कामं शिकवू नयेत. पुढे चंदनशिवे म्हणाले, बुधवार पेठमधून आनंद चंदनशिवे आणि बाळे भागातून गणेश पुजारी तुमचा प्रचार करत आहेत. या गोष्टीची नागरिकांमध्ये चर्चा आहे, परंतु मालक आम्ही दोघेही प्रामाणिकपणे तुमचा प्रचार करत आहोत आणि जर वेळ पडली तर मालक आम्ही तुमच्यासाठी आमचं रक्त देखील सांडू, असा शब्द चंदनशिवे यांनी बाळे इथल्या कॉर्नर सभेत दिलाय. यावेळी बोलताना महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख म्हणाले, महायुती सरकारनं सगळ्या लाडक्या बहिणींना भावाच्या जवळ केलंय. विरोधकांनी चुकीचा प्रचार केला, परंतु लोकसभेला तुम्ही शहर छत्तीस हजार मतांचा लीड दिला, त्यामुळे मी तुम्हा सर्वांचा आभारी आहे. जेव्हापासून मोदी सरकार आलं तेव्हापासून देश विकासाच्या मार्गावर जातोय. देशातील पहिला वंदे भारत रेल्वे सोलापुरातून धावली, याचा सोलापूर म्हणून गर्व वाटतोय. पुढे बोलताना ते म्हणाले, पुन्हा सत्तेत आलो तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये नाही तर एकवीसशे रुपये देऊ. विरोधकांकडून तीन हजार रुपये महिलांना देण्याचा अपप्रचार केला जातोय, त्याला माझ्या लाडक्या बहिणींनी बळी पडू नये असं आवाहन देशमुख यांनी केलंय. बाळे भागाला हद्दवाढ भाग म्हणून ओळखलं जात होतं. या भागात रस्ते, ड्रेनेज लाईट कोणतीच सुविधा नव्हती. मी पालकमंत्री झाल्यावर सरकार दरबारी भांडून निधी आणला आणि आपल्या बाळे भागाचा विकास केला. शुक्रवारी संध्याकाळी बाळे येथे महायुतीचे उमेदवार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ माजी नगरसेवक गणेश पुजारी मित्रपरिवार यांच्या कॉर्नर सभेत बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष पवार, अमर पुदाले, आनंद चंदनशिवे, गणेश पुजारी, आनंद मुस्तारे, शेरनाथ मोकाशी, औदुंबर तीर्थकर, गोरख ठाकर, शशिकांत पाटील यांच्यासह आयोजकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संयोजक गणेश पुजारी आपल्या प्रास्ताविकात म्हणाले, पाचव्यांदा मालकांना विधानसभेत पाठवायचं आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनी आणि भावाने विजयकुमार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. महायुती सरकारचं सर्वसामान्यांना न्याय देऊ शकते. आतापर्यंत हद्दवाढ भाग म्हणून ओळख असलेल्या बाळे भागाचा विकास कुणीच केला नाही, मात्र मालकांनी केला. कोट्यावधी रुपयांचा निधी आणून त्यांनी हा विकास केलाय. त्यामुळं आमदार देशमुख यांना भरघोस मताने निवडून देण्याचं आवाहन यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी यांनी केलं. या कार्यक्रमास परिसरातील शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. या कॉर्नर सभेअंती परिसरातील लाडक्या बहिणींनी उमेदवार विजयकुमार देशमुख यांना राखी बांधून आणि महायुतीला मतदान करण्याची ग्वाही दिली.
लोकप्रिय असल्यामुळे वेळ झाला. मालकाला आपण लगेच दहाच मिनिटात सोडणार आहे, परंतु या बाळे गावाला बाळे शहर करण्यासाठी जसं आमचं योगदान आहे तसं विजयकुमार देशमुख मालकाचं सुद्धा योगदान आहे. ही गोष्ट मालक आम्हाला सांगावं लागणार आहे.
निवडणुकीमध्ये, नगरसेवकाच्या निवडणुकीमध्ये निकाल कसे लागले ते आम्हाला काय सांगायचं नाही, परंतु बाळे शहरासाठी, या बाळेमधल्या अडोतीस नगरासाठी विजयकुमार देशमुख मालकाने जेवढा निधी दिला तेवढ्या कोणत्या आमदारांनी या ठिकाणी निधी निधी दिला नाही. ही गोष्ट सांगण्यासाठी ही कॉर्नर सभा आयोजित केलेली आहे, लक्षात ठेवा. आम्ही निधी आणला, आम्ही कामं केली, परंतु ही जी हद्दवाढ झाली, या हद्दवाढ या ठिकाणी अठ्ठावीस एकोणतीस वर्ष हद्दवाढ झाली आणि ती हद्दवाढ झाल्यानंतर मालकाच्या इशाला जी भाग आला, ही सात आठ वर्षे मालक या ठिकाणी आमदार दोन टर्म या हद्दवाढ मालकाच्या हद्दीत आले. किती आले? दोन टर्म. तर या दोन टर्म मालकाला छोटा मतदारसंघ होता शहर उत्तर, त्यावेळेला मालक तिकडले आमदार होते. त्यानंतर विस्तारित झाला, त्यावेळेला बाळे आलं आणि मालक या ठिकाणी वीस वर्षामधले साडेबारा वर्ष मालक विरोधी पक्षामध्ये होते आणि पाच वर्ष या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि अडीच वर्ष नंतर या ठिकाणी दुसऱ्यांदा सरकार आलं, त्यामध्ये दोन वर्ष म्हणजे या सात वर्षामध्ये मालक पालकमंत्री असताना अण्णाभाऊ साठेची योजना असेल, अनेक योजना असेल, एवढ्या ज्या बाळ्या परिसरामध्ये जेवढा निधी दिला, ज्या पद्धतीनं बाळ्याला हद्दवाढ म्हणून या ठिकाणी बाळ्याला सोलापूर महानगरपालिकेमध्ये घेतलं, ज्यांच्या हातात सत्ता होती महानगरपालिकेची, कोटे नावाचा माणूस होता, त्या कोटे नावाच्या माणसाने फक्त बाळ्यामधून या ठिकाणी आपले नगरसेवक कसं निवडून येतील हे बघितलं, परंतु देशमुख मालकाने ते बघितलं नाही. या बाळ्यामधल्या नगराचा विकास करण्यासाठी देशमुख मालकाने जो निधी दिलेला आहे तेवढ्या कुठल्याच आमदारांनी निधी दिला नाही. आता या लागल्या ते लोक या लागल्यात बाळ्यामध्ये, जातीच्या धर्माच्या नावावर लोकांना काय तर सांगायचं, परंतु या भागामध्ये राहणाऱ्या सर्व जाती धर्माच्या माझ्या मराठा समाज बांधवांना सुद्धा मला सांगायचं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही बघा, देशमुख मालक एकमेव या ठिकाणी आमदार आहे की ज्यांनी या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना एक समतोल ठेवून या ठिकाणी विकास केला. कोंडीपासून जावा तुम्ही, कोंडी गावामध्ये जावा, त्या कोंडी गावापासून छत्रपती शिवराय छत्रपती संभाजी महाराजाचा पुतळा बघा, संभाजी महाराजाच्या पुतळ्याच्या आजूबाजूला तुम्हाला जी या ठिकाणी देखावा केलेला दिसेल, तर ती निधी एक कोटी रुपयाचा निधी मालकांनी लास्ट जी सभा होती पालकमंत्र्याची त्यामध्ये तुम्ही मालक या ठिकाणी घोषणा केली. मी त्या सभेला होतो, पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी सुशोभीकरणासाठी जवळजवळ एक कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा सुशोभीकरण होणार आहे. तुम्ही शहरामध्ये आपल्या ब्रिजवरनं बघितलं तर किती संभाजी महाराजांचा पुतळा चांगला दिसतो. त्याचबरोबर या शहराचा विकास करण्यासाठी तुम्हाला सांगतो, यांनी काय केलं, काय गुरु नानक चौकामध्ये तुम्हाला माहित नसेल, दोनशे बेडचं पुण्यासारखा हॉस्पिटल, फाईव्ह स्टार हॉटेल सारखा हॉस्पिटल त्या ठिकाणी करणारा एकमेव आमदार म्हणजे विजयकुमार देशमुख आहे, लक्षात ठेवा.
कारण का मालक काम करतात, मालकाची स्टाईल वेगळी आहे जरा. मालक या ठिकाणी शांत राहून आपल्याला जेवढं काम करायचं आहे, बोलणं कमी आहे त्यांचं. आता भाषण आम्ही करायला लागलो, गणेश पुजारी विजय देशमुखचा प्रचार करणार आणि बुधवार पेठमध्ये आनंद चंदनशिवे प्रचार करणार, हे जरा चर्चेचा विषय आहे. जरा आम्ही जरा म्हणजे वेगळ्या पद्धतीने म्हणजे जरा जरा वेगळी चर्चा असते. मालक पर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या खंडोबारायाच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो, गणेश पुजारी गेल्या सात वर्षापासून आम्ही एका भावाप्रमाणे राहतो. जन्मलं नसेल आईच्या पोटातून, परंतु सख्या भावापेक्षा आम्ही जास्त या ठिकाणी दोघं जण राहतो. प्रामाणिकपणानं विजयकुमार देशमुखसाठी आमचा त्या ठिकाणी रक्त सांडलं तर आम्हाला परवा नाही, परंतु तुमच्यासाठी प्रामाणिकपणानं या बाळ्यामधले जेवढे नगर आहेत ती त्या नगरामध्ये एक चांगला पदवीधर या ठिकाणी शिकलेला एक व्यक्ती या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो की प्रामाणिकपणानं आमच्या पद्धतीनं जेवढं बाळ्यामध्ये तुमचे बी माणसं आहेत त्यांच्याकडनं तुम्हीही काम करून घ्या. आम्ही जेवढं करेल तेवढं त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या दोघांचं मिळून या बाळ्यामध्ये आपल्याला लीड कसं मिळेल ही प्रयत्न आम्ही दोघं जण मिळून या ठिकाणी करणार आहोत. मालक तुम्हाला पुढे जायचं आहे म्हणून तुमच्यामध्ये विलंब लावत नाही, मी माझा आटोपता घेतो या ठिकाणी थांबतो.
महायुतीचं सरकार आमच्या सगळ्या त्याला एवढं जवळ आणलंय की भाऊ काय बी केलं तरी थोडं सांभाळून घेतात, कारण आपल्याला लाडक्या या मुख्यमंत्री लाडक्या बहिणी योजना म्हणून आम्हाला सगळ्यांना जवळ केलं. या राज्यामध्ये महायुतीचं सरकार अडीच वर्ष झालं आपलं काम करत आहे. एकीकडे केंद्रामध्ये या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी गेले दहा वर्ष झालं, आता तिसऱ्यांदा पंतप्रधान आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं झालं. लोकसभेला आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं शीट आलं नाही, याबद्दल आम्हाला सगळ्याला खंत झालं. त्यामध्ये आपल्या सगळ्या मनामध्ये एक प्रकारचा चुकीचा प्रचार आपल्या विरोधकांनी केलं आणि आपण सगळ्यांनी त्यांना गृहीत धरून तुम्ही मतदान केलं, त्यामुळं आम्हाला थोडं मतदान कमी झालं. तरी मी जेव्हा या लोकसभेच्या निवडणुकीनंतर मी विधानसभा चालू झालं, विधानसभेला मी मुंबईला गेलो. मुंबईमध्ये गेल्यावर मला दोन चार माझे मित्र आमदार भेटले. ते म्हणले, साहेब तुमचं आम्ही अभिनंदन करतो. मी म्हटलं का? तुमचं म्हणजे तुमच्या मतदारांचं अभिनंदन करतो. या देशामध्ये एवढं मोठं वावटळ सुटलं होतं, तिथं आपल्याला सगळीकडं मतदान कमी झालं, पण तुमच्या मतदारसंघात शहर उत्तरमध्ये तुमच्या मतदारांनी ह्या वावटाळामध्ये बी दिवा लावलं. छत्तीस हजारचा लीड तुम्ही ह्या शहर उत्तरमधनं भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला दिलं, याबद्दल त्यांनी अभिनंदन केलं. म्हणजे आमच्या या सगळ्या माता बहिणी असू द्या किंवा या या आपल्या मतदारसंघातले सगळे मतदार असू द्या, एवढं मोठं लीड आपल्याला या लोकसभेचा एवढं विरोध असतानाही दिलं. त्यावेळी अपप्रचार झाला किंवा असं सांगितलं की संविधान बदलणार आहे, काही जाती जातीमध्ये भेद निर्माण केले आणि त्यामुळं लोकांच्या मनात ते बसून राहिलं आणि त्यांनी आपल्या या इथं आपल्या या देशभरात थोडं मतदान कमी झालं. पण आपल्याला माहीत आहे या देशाचे पंतप्रधान पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाले. या देशामध्ये स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष झालं, कधी आपण विकासाकडे गेलो नाही, फक्त गरिबी हटाव गरिबी हटाव एकच नारा लावले आणि आपल्या मतदान घेत राहिले. आणि या देशामध्ये सातत्यानं दंगे, धोके, गोंधळ हा वातावरण निर्माण करून दोन दोन जातीमध्ये भेद निर्माण करून सातत्यानं मतदान आजपर्यंत काँग्रेस आणि इतर पक्षांनी घेतलं आणि सत्तेवर या देशाच्या सत्तेवर राहिलं. जेव्हापासून मोदी साहेब आले या देशाला आपण सगळ्यांनी विकासाकडे बघू लागलो. प्रत्येकाला आपल्याला या देशामध्ये विकास दिसू लागला. आपल्या सोलापूरला जोडणारे, आपण या देशातलं पूर्ण विकास बघू बघू नका, फक्त आपण सोलापूर शहराचा विकास, जिल्ह्याचा विकास बघितला तरी आपल्याला कळतं की या देशामध्ये किती मोठा विकास झालाय. सोलापूर शहरामध्ये जोडणारे सगळे रस्ते सहा पदरी सिमेंट कॉन्क्रीटचे आपल्याला सगळ्याला मिळ बघायला मिळतोय. एकही रस्ता असं नाही की आपल्या सोलापूर शहराला जो कनेक्ट जो जोडतोय तो सहा पदरी नाही. पूर्वी आपल्याला पंढरपूरला जायला दोन दोन तास अडीच तास लागत होता, आता एक तासामध्ये आपण पंढरपूरच्या विठोबाचं दर्शन घ्यायला जातो. पूर्वी अक्कलकोटला जायचं तर तासभर लागत होता, आता वीस मिनिटामध्ये आपण अक्कलकोटला जातो. एवढे चांगले रस्ते, एवढं कनेक्टिव्हिटी या सोलापूर जिल्ह्याला नाही तर देशभरात त्यांनी असे रस्ते निर्माण केले. आणि सोलापूर शहरामध्ये पहिल्यांदा या देशामधलं पहिला वंदे भारत सोलापुरातनं केलं. या प्रकारचे रेल्वे आपण कधी स्वप्नात बघत नव्हतो. आपण कधीतरी टी व्हीवर कुठेतरी परदेशाचं रेल्वे बघितलं तर आपण त्याला आपण किती आश्चर्याने बघत होतो. आज त्या रेल्वेमध्ये बसताना आपल्याला तेवढंच आनंद वाटतं की आपणही या महासत्तेकडं हा देश निघालेला आहे, आपणही कुठेतरी विकासाकडे आपण निघालेलो आहे. संरक्षणाच्या दृष्टिकोनातून आपल्याला एखाद्या सातत्यानं परदेशातून आपल्याला युद्ध साहित्य मागवावं लागत होतं, विकत घ्यावं लागलं होतं. आज देशाने दुसऱ्या देशाला युद्ध साहित्य विकायला आलंय. मोठमोठे अणुबॉम्ब असू द्या, विमानं तयार करण्याचे कारखाने आपल्या इथं चालू झाले, रॉकेट्स करण्याचे कारखाने चालू झाले. एवढी प्रगती या देशाची झाली. देशाच्या आजूबाजूला असणारे देश सारखं डोळे वटारून आपल्याला भीती दाखवत होते. आज डोळे वर करून बघण्याची ताकद बाजूच्या पक्ष बाजूच्या देशामध्ये नाही आहे. हे केवळ केवळ भारतीय जनता व त्यांचे मित्र पक्षांनी व या या देशामध्ये नरेंद्र मोदी सारखे पंतप्रधान केले म्हणूनच ही ताकद या देशात निर्माण झाली. या राज्य या रा-, राज्यामध्ये अडीच वर्ष सरकार असताना अनेक कामंही केले. आपल्या सगळ्या माता बहिणी गोर आपल्या सर्वसामान्य कुटुंबाच्या लोकांना मुख्यमंत्री लाडकी योजना आणलं. ज्या दिवशी राखी पौर्णिमा असते आदल्या दिवशीपासून तुम्हाला दोन महिन्याचे पैसे तीन हजार रुपये पडले. आपल्याला सांगितलं गेलं की हे तीन आपल्याला अनेक काँग्रेसवाले किंवा त्यांचे विरोधक सगळ्यांनी कांगावा केला की हा योजना बंद पाडू, त्यासाठी कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, पण ही योजना बंद पडली नाही. आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं ही योजना कोणी सांगितलं तरी बंद होणार नाही, ही योजना कायमस्वरूपी राहणार आहे. परवा मुख्यमंत्री या निवडणुकीच्या प्रचारात सांगितलं की या योजनेचे पंधराशे नाही, आम्ही पुन्हा एकदा सत्तेवर आल्यावर एकवीसशे रुपये करू, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे आपल्या अन्नपूर्णा योजना दोन गॅ तीन गॅस मोफत या वर्षातून. आपल्याला आपल्याला माहित आहे की एस टीमध्ये जायला यायला आपल्याला आमच्या माता बहिणीसाठी अर्ध तिकीट सवलत दिलं. एवढंच नाही तर आपल्या मुलींसाठी उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांची फी सरकार भरणार आहे. शेतकऱ्यांना वीज बिल मा माफ झालं. शेतकऱ्यांना विमा उतरवायचा असेल तर पूर्वी पैसे विमाचे भरावं लागत होता, आज एक रुपयामध्ये शेतकऱ्यांचा विमा उतरला जात आहे. एवढं सगळ्या सवलती आपल्या या राज्य सरकारने अनेक.
Like, subscribe, click on the bell.